नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी विलेपार्ले उड्डाणपुलाचा उद्घाटन सोहळा पार पडला. आता हा दुसरा व्हिडिओ पहा. अवघ्या सहा महिन्यात याच उड्डाणपुलाची काय अवस्था झाली आहे. तब्बल अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्चून एम एम आर डी एनं हा उड्डाणपूल तयार केला. मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी यांच्या हस्ते विलेपार्ले उड्डाणपुलाचं लोकार्पण करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ डोमेस्टिक टर्मिनल टी वन जंक्शनवरील गर्दी ही कमी करण्यासाठी हा उड्डाणपूल तयार करण्यात आला. मात्र पावसामुळे या पुलावर पडलेले खड्डे आणि बाहेर निघालेल्या रेतीमुळे पुन्हा एकदा कामाच्या गुणवत्तेबाबत तसंच देखभालीबाबत सवाल उपस्थित केले जात आहेत. जून दोन हजार एकवीसमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सातशे नव्वद मीटर लांबीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या बांधकामास सुरुवात झाली. त्यावेळी त्याचं बजेट होतं अठ्ठेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपये. एम एम आर डी एने कोट्यवधी खर्ची घालूनही अशा प्रकारच्या समस्यांचा सामना प्रवाशांना आज करावा लागतोय. विलेपार्ले उड्डाणपुलाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर यावर विरोधकांनी तर टीका केलीच, यासह एम एम आर डी एने कंत्राटदाराविरोधात कारवाई करून दंड आकारण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान M M R D A प्रशासन आणि बांधकामाचे श्रेय घेणारे शासनकर्ते याच विलेपार्ले उड्डाणपूल दुरावस्थेमुळे टीकेचे धनी होत आहेत. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, vile parle.